राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी तेरा दिवसांनी का होईना पण मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुंबईतील आझाद मैदानात रंगलेल्या या भव्य दिव्य शपथविधी सोहळ्याच्या काहीच तास आधी महायुतीच्या या तीनही नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्याला आठवत असेल तर याच पत्रकार परिषदेत अजित पवार यांनी आपल्या मिश्किल शैलीत असं म्हटलं होतं की शिंदेंचं काही माहीत नाही, पण मी शपथ नक्की घेतोय. अजित पवार यांच्या याच विधानाची चर्चा आता शपथविधी उरकल्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा एकदा सुरू झाली आहे आणि याचं कारण आहे ते बेनामी मालमत्ता प्रकरणात अजित पवार यांच्या कुटुंबाला मिळालेला दिलासा. शिवसेनेचे खासदार संजय राऊत ते सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया याशिवाय राजकीय वर्तुळातील अनेक नेत्यांनी अजित पवार यांना उपमुख्यमंत्री झाल्याच्या काहीच तासांमध्ये बेनामी मालमत्ता प्रकरणात कशी काय सूट मिळाली यावरून प्रश्न केलेला आहे. किंबहुना यासाठीच अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली का, अशीही शंका अनेक नेत्यांनी वर्तवलेली आहे. दिल्ली ट्रिब्युनल कोर्टांनी अजित पवारांच्या बेनामी मालमत्ता प्रकरणात जप्त केलेल्या मालमत्तेबाबत हा निर्णय दिलाय. अजित पवारांना न्यायालयाने एकीकडे दिलासा दिलाय तर दुसरीकडे त्यांच्यावर आणि सरकारवर आता विरोधकांकडून टीका होऊ लागली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. आयकर विभागाने सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी अजित पवार व त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या काही कथित कंपन्यांवर छापे टाकले होते. त्यावेळी आयकर विभागाने काही कागदपत्र आणि मालमत्ता जप्त केली होती, पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने पुराव्याअभावी आयकर विभागाचे हे दावे फेटाळले होते. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने आता असा निर्णय दिलाय की अजित पवार यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्या नावे असलेल्या संबंधित मालमत्तेला मुक्त करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणानंतर आता राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. नेमकं न्यायालयाने काय म्हटलंय ते सुरुवातीला आपण पाहूयात. न्यायाधिकरणाने अजित पवार यांच्या कुटुंबियांविरोधातील आरोप फेटाळून लावताना असं नमूद केलंय की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून कोणताही बेनामी व्यवहार केल्याचं दिसत नाही. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले आहेत. त्यामुळे असं अजिबात म्हणता येणार नाही की अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केलाय. दरम्यान न्यायालयाचा या निर्णय कुठल्या प्रकरणावर आधारित आहे याबाबत सुद्धा संक्षिप्त माहिती आपण पाहूयात.
राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री असतानाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये आयकर विभागाने बेनामी मालमत्ता प्रतिबंधक कायद्याअंतर्गत एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली होती. याच कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील अजित पवारांचे नातेवाईक, बहिणी, जवळच्या सहकाऱ्यांसह काही संबंधित लोकांची निवासस्थानं आणि कार्यालयं यांची सुद्धा झडती घेण्यात आली होती. यापैकी एकही मालमत्ता ही थेट अजित पवार यांच्या नावावर नव्हती, तरीही एक हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची ही मालमत्ता जप्त झाल्यानंतर अजित पवारांना अनेकांनी टार्गेट केलं होतं. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये आता न्यायालयाने निकाल दिल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये पुन्हा एकदा नव्याने चर्चा रंगतीये. यावरती पत्रकारांशी बोलताना अजित पवार यांनी मी कुठलीही कमेंट करणार नाही अशी भूमिका घेतलीय. तर दुसरीकडे संजय राऊत, अंजली दमानिया यांसारख्या अनेक नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी अजित पवार यांना मिळालेल्या या दिलास्यावरून प्रश्न निर्माण केलेला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना सुद्धा या अजित पवारांना मिळालेल्या क्लीन चिट बाबत प्रश्न विचारला असता त्यांनी मग त्यांचं काय झालं, झालं आता त्यांचा निकाल लागलाय, त्याच्यावर काय भाष्य करायचं अशा शब्दामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. आधी सिंचन घोटाळा आणि आता जप्त केलेल्या मालमत्ता प्रकरणात अजित पवारांना क्लीन चिट मिळाली असं नमूद करता शरद पवारांनी त्याच्यावरती आता ते सोडून ज्यांनी निर्णय घेतलेत त्यांनी एक लोकांच्या समोर स्वच्छ चित्र मांडावं असं म्हटलेलं आहे. दरम्यान राज्यात महाराष्ट्र विधानभवनामध्ये सध्या विशेष अधिवेशन चालू आहे. सात डिसेंबरला या अधिवेशनाचा पहिला दिवस पार पडला, ज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा शपथविधी होणं अपेक्षित होतं. मात्र यामध्ये केवळ महायुतीच्या नेत्यांनी शपथ घेतलेली आहे, तर महाविकास आघाडीच्या तसंच विरोधी पक्षातील काही आमदारांनी शपथ घेण्यास नकार दिलाय. पहिल्या दिवशी जरी शपथीवरती बहिष्कार टाकला असला तरी दुसऱ्या दिवशी हे सगळे आमदार शपथ घेतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा त्यांना तिसऱ्या दिवसापासून सुरू होणाऱ्या कामकाजामध्ये सहभागी होता येईल का असाही प्रश्न महायुतीतील नेत्यांनी निर्माण केलेला आहे. महाराष्ट्र विधानभवनातील विशेष अधिवेशनाचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.